नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. बाजारामध्ये खूप छान हिरवीगार अशी कोथिंबीर येत आहे आणि कोथिंबीर आता स्वस्तही झालेली आहे. हिवाळ्यामध्ये कोथिंबीर स्वस्तच होते आणि आता यावेळेस कोथिंबीर आणली आहे म्हणल्यानंतर हे कोथिंबीरीच्या वड्या व्हायलाच पाहिजे. ते एकदम कुरकुरीत अशा कोथिंबीरीच्या वड्या आज मी आपण करणार आहोत. त्यासाठी मी इथं काय केलेलं आहे, बाजारातून दोन गड्ड्या कोथिंबीरी, दोन पेंड्या आणलेल्या आहेत कोथिंबीरीच्या आणि ते छान बारीक स्वच्छ धुवून घेतल्यात, धुवून आणि निवडून घेतलेले आहेत. आणि निवडलेली कोथिंबीर आता इथे मी काय करते आहे, मस्त अशी बारीक चिरून घेतलेली आहे. ही एका बाउलमध्ये मी चिरून घेतलेली आहे. आणि मी आत्ता सांगितल्याप्रमाणेच आपल्याला काय करायचं आहे, एकदम क्रिस्पी अशा कुरकुरीत कोथिंबीरीच्या वड्या करायच्या आहेत. त्यासाठी मी इथं काय केलं आहे, एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे छान असे गॅसवर भाजून घ्यायचेत कढईमध्ये घालून तांबूस रंगावर. कुणी त्यामध्ये ज्वारीचं पीठ घालतं, बाजरीचं पीठ घालतं किंवा तांदळाचं पीठ घालतं, पण आज आपण पोहे पोहे असे तांबूस रंगावर भाजून घेतलेले आहेत. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करायचं आहे, थोडेसे रवाळ असे भरडून घ्यायचे आहेत. आणि हे एकदम कुरकुरीत असे पोहे भाजलेले आहेत. आता हे अशा पद्धतीने मी इथं मिक्सरला बारीक फिरवून घेतले पोहे. आता हे पोह्याचं मी कूट आहे ते आपण आता कोथिंबिरीवर, चिरलेल्या कोथिंबिरीवर टाकून घेणार आहोत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चार हिरव्या मिरच्या, एक गड्डी लसणाची, थोडं आल्याचा तुकडा आणि मीठ, त्यानंतर थोडेसे जिरे घालायचेत. एक चमचा जिरे घेतलेले आहेत मी. आणि हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचे, चांगला त्याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथं ठेचा बनवून घेतलेला आहे मिरच्यांचा. तो पण आपण जी कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती की नाही त्यामध्ये घालायचा आहे. आता त्यामध्ये पुन्हा हळद घालायची आहे कोथिंबीरीमध्ये आणि बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ मात्र आपल्याला लागेल तसं घालायचं आहे, कारण कोथिंबीर आणि नंतर ओवा घालायचा आहे. मी इथे एक वेळा वाटी बेसन पीठ घेतलं होतं, थोडंसं ठेवलं मी बाजूला. नंतर तीळ घालायचे आहेत. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचे. हे सर्व जिन्नस आणि कोथिंबीर चिरलेली एकत्र करून घ्यायचे. आता आपल्याला वाटतं की नाही इथं थोडंसं बेसन पीठ कमी पडतं आहे, त्यावेळेस आता जे वाटीमध्ये उरलेलं होतं की नाही बेसन पीठ ते पण घालून घ्यायचे. मी सर्व एक बरोबर मोठी वाटी भरून बेसन पीठ याच्यामध्ये घातलं आहे. आणि आता आपण काय केलं, ते मिक्सरचं भांडं विसाळून त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे.
आणि हे पाणी घालून आता हे पीठ छान असं मळून घ्यायचे. सगळे जिन्नस एकत्र एकजीव करून घ्यायचेत आणि हे पीठ मळून घ्यायचे. कोथिंबीर कोथिंबीर आपल्याला जास्तच पाहिजे, जास्त पिठाळही झालं नाही पाहिजे. अगदी कुरकुरीत अशी कोथिंबीरीची चव त्याच्यामध्ये लागली पाहिजे, कारण आपण कोथिंबीर वड्या करतोय म्हणजे कोथिंबीरीची चव ही अप्रतिम अशी लागलीच पाहिजे. अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचे सर्व. आणि नंतर आता इथं मी काय केलं आहे, गॅसवर कढई मांडून घेतली आणि त्यामध्ये पाणी ठेवले. आता पाण्याला उकळी फुटूपर्यंत मी काय केलं, एका चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये हे मळलेलं पीठ आहे ना कोथिंबीरीचं, कोथिंबीर आणि पीठ सर्व जिन्नस आपण मळून घेतले होते की नाही, ते काय करायचं छान थापून घ्यायचे त्या चाळणीवर. त्याला तेल लावलं होतं मी अगोदर खाली आणि त्याच्यावर आता हे पीठ मी इथं थापून घेते आहे. सर्व एकसारखं असं पीठ थापून घ्यायचे म्हणजे वड्या सगळ्या एकसारख्या होतात. असे गोल गोळे करून त्याच्यावर ठेवण्यापेक्षा अशा थापून केलेल्या वड्या सोप्या पण जातात आणि होतातही खूप छान क्रिस्पी अशा, आणि छान त्या अशा वाफवून पण निघतात. हे पीठ छान असं वाफवून निघतं. आता आपण एकसारखं इथं हे थापून घेतलं पीठ. आता त्याच्यावरती आपण काय करू, थोडेसे पांढरे तीळ भुरभुरून घेऊयात. आणि आता हे पाण्याला उकळी फुटली तोवर त्यावर आता हे आपण ठेवून घेऊ ही चाळणी आणि त्याला अर्धा तास आपण झाकून ठेवूयात आणि वाफवून घेऊयात. आता अर्धा तास झालेला आहे, आपण पाहूया कसं वाफवलं आहे पीठ. बघा पीठ वाफवलं गेलं आहे. मी एक चाकू घेतला होता त्यात घातले, त्याला अजिबात पीठ चिटकलेलं नाही. आपण आता ह्याच्या वड्या करून घेऊयात, वड्या पाडून घेऊयात. आता तुम्ही पाहिजे तसे वड्याला आकार देऊ शकता, चौकोनी किंवा नाही का पतंगासारखा असा काजू कतलीला आपण देतो तसाही तुम्ही आकार देऊ शकता. मी इथं चौकोनी असा आकार देते. आणि सर्व वड्या मी अशा पद्धतीने काय केल्यात आता कट करून घेतलेल्या आहेत. एकसारख्या अशा वड्या इथं मी कट करून घेतल्यात. आता मी तुम्हाला ना अलगद अशा निघतायत त्या, इतक्या छान वाफरल्यात की अगदी अलगद चाळणीवरून त्या निघतायत. मी तुम्हाला इथं काढून दाखवते दोन. पहा किती छान अलगद अशा ह्या वड्या निघालेल्या आहेत. आपण एका ताटामध्ये ह्या वड्या काढून घेऊत. आता आपल्या सगळ्या वड्या मी इथं काढून घेतलेल्या आहेत ह्या ताटामध्ये, पाहू शकता तुम्ही. ह्या वड्या आपण अशाही खाऊ शकतो आणि वा वाटलं तरी आपण ह्या फ्रीजमध्येही ठेवू शकतो आणि आपल्याला जेव्हा वाटेल त्यावेळेस आपण ह्या तळून खाऊ घेऊ शकतो. आता इथं काय केलं आहे, मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता ह्या वड्या वड्या आपण तळून घेऊयात.
तुम्ही शालो फ्राय, डीप फ्राय कशाही करू शकता. मी इथं थोडंसं तेल घेतलं आहे आणि ह्या वड्या त्याच्यामध्ये तळून घेते आहे. मी जास्तही तेल घेतलेलं नाही आहे. आता पहिला घाणा आपला वड्यांचा इथं तळून तयार आहे. अशा पद्धतीने मी सगळं सगळ्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान मस्त क्रिस्पी अशा आपल्या ह्या वड्या झालेल्या आहेत. बाय.